आणि सेक्टर 17, 1 आणि 2 मधील सर्व नागरिक बंधू आणि भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, संपत शेवाळेंनी पुरा इतिहासच सांगून टाकला की ज्यावेळेस या परिसरामध्ये त्यांच्या शिवशक्ती या संस्थेला प्लॉट मिळाला, त्याचा पायाभरणी मीच केला होता. त्या इमारतीचं पूर्णत्व ज्याला ओसी मिळाल्यानंतर त्या ठिकाणी वास्तुशांती करता मीच आलो होतो. संपत शेवालेची शाखा प्रमुख म्हणून नेमणूक मीच केली. संपत शेवालेला नगरसेवक मीच बनवलं आणि संपत शेवाला स्टँडिंग सभापती सुद्धा मीच बनवलं. बाब अशी की ज्या लोकांच्या मध्ये समाजाच्या करता धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्गाच्या पलीकडे जाऊन काम करण्याची इच्छा असते, अशा कार्यकर्त्याला शक्ती दिली पाहिजे. ऐरे गैरे नैरे भरपूर असतात, शोय शायनर भरपूर असतात, पुढे मागे धावणारे, फोटोसाठी जवळपास येणारे, परंतु Sampat Shewale is not from that category. Sampat Shewale हा जनसामान्याच्या सुखदुःखाशी समरस झालेला कार्यकर्ता. मागाशी तो बोला की मी नगरसेवक नाही, मी समाजसेवक आहे. आणि ही गोष्ट खरी संपत शेवालेंनी सांगितलं की या सेक्टर 17मध्ये महाराष्ट्रातल्या असा एकही राज्य नसेल की ज्या राज्यातला कोणीतरी राहत नसेल. सर्व धर्माचे, सर्व जातीचे, भाषेचे, वर्णाचे, वर्गाचे लोक इथे राहतात आणि गुण्या गोविंदाने राहतात. लिव्ह अँड let live, जगा आणि जगू द्या, हा खरा मंत्र आहे. धर्माच्या भिंती टाकणं, भाषेच्या भिंती टाकणं, जातीच्या भिंती टाकणं, वर्णवर्गाच्या भिंती टाकणं हा परमेश्वराच्या विचाराशी केलेला एक प्रकारचा तो अप्रामाणिकपणा आहे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. ज्याने जगाला प्रेम अर्पण केलं त्या लोकांच्या विषयी कधी समाज वाईट कधी बोलत नाही. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की मी 95 90ला आमदार झालो, 95ला महापालिका आली, 95 पासून आजवर दशरथ भाऊ आपलीच जनसामान्यांच्या जोरावर आपली सत्ता आहे. मोरबे धरणाचं कौतुक केलं जातं, परंतु आज सांगतो मोरबे धरणाचं एकूण पाण्याचं स्रोत 450 MLD आहे, परंतु आपल्या शहराकरता 500 MLD पाण्याची पुन्हा बुकिंग करून ठेवलेली आहे. येत्या 50 वर्ष नवी मुंबई शहराला पाण्याची कधी कमतरता येणार नाही. वॉटर, मीटर, गटर ह्या महानगरपालिकेच्या गोष्टी आहेत.
नवी मुंबईचं शिल्प म्हणजे काय काय त्या ठिकाणी बिल्डिंग बांधायला नाही गेलो, रस्ते कॉन्ट्रॅक्टरनी तयार केले, बिल्डरनी बिल्डिंग बांधल्या, परंतु नवी मुंबईच्या जनसामान्यांचं मन एकत्र करण्याचं काम गणेश नाईकने केलं आणि ते कोणीच नाकारू शकणार नाही. जगाच्या पाठीवर दंगे धोपे झाले पण नवी मुंबईत नाही झाले. भाषिक वाद झाले, धार्मिक वाद झाले, जातीय वाद झाले. माझं एवढंच म्हणणं आहे की जे क्षणिक सुखाकरता धर्माचा आधार घेतात, जातीचा घेतात, भाषेचा, त्यांना अंतिम सुख नाही मिळणार. हा शाप नाहीये. गणेश नाईक सारख्या समाजाच्या अंतरंगामध्ये जाऊन अभ्यास केलेल्या एक अभ्यासू विद्यार्थ्याचं, मी स्वतःला अजून विद्यार्थी समजतो आणि मी बोलतो ते कालांतराने खरं ठरतं. आजवर जे जे बोललो ते उशिरा का न रामभाऊ खरं ठरले. आणि मी सांगतो भविष्य काळामध्ये सगळ्या शहरांना डाग लागेल पण नवी मुंबईला डाग लागणार आहे, कारण नवी मुंबई जनता सुखसंपन्न मनपूर्वक विचार पूर्ण करून जीवन जगणारे लोक आहेत. म्हणजे अन्य लोकांची शहरातले लोक अविचाराने वागतात असं मी म्हणणार नाही, परंतु अतिशय सद्भावनेतून जगण्याची धारणा असलेले कार्यकर्ते जनता या शहरामध्ये आहे. संपत शेवाळांनी खरं म्हणजे आता लोक बोलत संपत शेवाळांनी न्यूयॉर्क बनवलेलं आहे. आता फक्त न्यूयॉर्क थोडं काही ठिकाणी तो डागडुजी करायची गरज आहे, करू आपण. जसे संपत शेवाळ्यांनी तो नाही नाही तुमचा विरुंगला केंद्र, अरे विरुंगला केंद्र होऊ नये म्हणून दुनियाभरची नाटकं केली गेली. हा नाही नाही आता एअर कंडिशन नंतर मला, पण ते संपत शेवाळ्यांनी जिद्द बाळगली, सातत्याने प्रयत्न केला, मंत्रालयातून फोन यायचं हे बंद करा. संपतराव बरोबर आहे ना? मी संपतराव संपतराव थांबा, योग्य वेळ येतात सगळ्या गोष्टी पुऱ्या होतील. आणि सेक्टर 17तल्या ज्यांचा आपण सन्मान, खरं म्हणजे मला दुःख वाटतं, मी सगळ्या 50 वर्ष पूर्ण केल्यानंतर सत्कार करायचा मला आहे. ही निवडणूक झाल्यानंतर 50 लोकांना परत एकदा बोलवा, काय बोलतो मी, त्याकरता एक दिवस संध्याकाळचा आपण पुढे ठेवून देऊ. मला फक्त काय वाटतं आज फक्त नारळ म्हणजे फोडायचा, टिकाव मारायचा, निघून जायचं. ही इतका मोठा संपतरावनी सगळा हा जेवण वगैरेचा तामझाम केलंय याची मला कल्पना नव्हती. नंतर मी ठाण्यामध्ये अन्य ठिकाणी शब्द दिला नसता. एकूणच नवी मुंबईची जनता सुजान आहे, दिघ्यापासून दिवाल्यापर्यंत. आता मगाशी कोणी सांगितलं प्रभागाची चिंता न करू, कुठेही गेला तरी डावीकडून उजवीकडे आणि उजवीकडून डावीकडे, उत्तरेतून दक्षिणेकडे, तुम्ही ज्या ठिकाणी उभे राहाल त्या ठिकाणी मुंबई जनता तुम्हाला निश्चितपणे नेतृत्व देईल. आणि त्याकरता गणेश नाईक गल्ली गल्लीमध्ये फिरेल.
लोकसभेला विधानसभेला जितका झटलो नाही त्याच्यापेक्षा जास्त महानगरपालिकेला मी झटेन. तन मन आणि ज्या ठिकाणी गरज असेल ना, आता बोला तुम्ही समजून घ्या काय ते, ते पण आपण तयार करू. परंतु माझा मी जसं काय विनोदाने बोलतो की घराला आग लागले पहिले आपल्या घरातले तांबे पहिले भांडी बिंडी टाका आणि मग शेजाराला बोलवा. जोपर्यंत तुमच्या घरचे भांडी सगळी हांडे भुंडे असं संपत नाहीत रामभाऊ, तोपर्यंत शेजारी येत नाही. नरेंद्र, भाषा समजते ना? तर एकूणच संपतराव, दयावती, शेवाले, त्यांचा चिरंजीव या सर्वांनी लोकांचं प्रेम संपादित केलेलं आहे आणि भविष्यकालामध्ये ते प्रेम अबाधित राहील असा विश्वास व्यक्त करतो. आणि गणेश नाईक पूर्वी जसं तुझ्या पाठीमागे होता तर आज सुद्धा भविष्यकाळात पाठीमागे राहील हा विश्वास व्यक्त करतो. रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता एक संपतराव आणि दयावती या दोघांचा सत्कार हा जरा.